हा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण N M M S व स्कॉलरशिप बुद्धिमत्ता या विषयातील अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे मनोरे पाहणार आहोत. ठीक आहे, मनोरे म्हणजे काय असतं, तर तुम्हाला अशा अक्षरांचा किंवा अंकांचा किंवा चिन्हांचा मनोरा दिला जातो. ठीक आहे, त्या मनोऱ्यावर आधारित तुम्हाला क्रम क्रमासंबंधी प्रश्न असतील. फॉर एक्झाम्पल हा जो क्वेश्चन दिसतोय तो क्रमाचा प्रश्न आहे, किंवा या मनोऱ्यावर आधारित तुम्हाला समसंबंध म्हणजे पुढचा जो प्रश्न आहे तो बघूया. हा, इथे बघा, हा प्रश्न जो दिसतोय समोरचा समसंबंध, अशा पद्धतीचा समसंबंधाचा प्रश्न मनोऱ्यावर आधारित विचारला जातो. मग सर या प्रश्नांची उत्तरे कशी शोधायची, या प्रश्नांची उत्तरे आम्ही कशी काढायची? हा, तर ह्या मनोऱ्या सोडत असताना तर आरशातली प्रतिमा तयार होतात किंवा जलप्रतिबिंब तयार होतं मनोऱ्यामध्ये, कसं होतं ते मी दाखवणार आहे. किंवा एकाच रेषेतल्या दोन्ही बाजूनं म्हणजे ह्या डाव्या बाजूनं व ह्या उजव्या बाजूनं एकाच रेषेतल्या अंक किंवा चिन्ह असतात, ते कसं सोडवायचं हे आपण बारकाईने पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला आणि ह्या हा व्हिडिओ सर्वांना शेअर करायचंय. त्यानंतर मला आजचं टीचिंग कसं वाटलं त्याबद्दल कमेंट करायला अजिबात विसरायचं नाहीये. तुम्हाला जसं कसं वाटलं तसं कमेंट करा. ठीक आहे, त्यानंतर अजूनही आपलं स्लोगन ठरलंय. फॉर एक्झाम्पल तुम्ही एन एम एस ची तयारी करत आहात, फॉर एक्झाम्पल तुम्ही आठवी स्कॉलरशिपची तयारी करत आहात, आणि जर तुम्हाला एखादा घटक अवघड जात असेल किंवा एखाद्या घटकाच्या तुम्हाला नोट्स हव्या असतील तर आपलं ठरलंय युट्यूब ओपन कर, सर्च कर Harish Shinde Laturkar. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सायन्स मधला एखादा घटक अवघड जातोय, फॉर एक्झाम्पल आपण म्हणूया अणुचे अंतरंग, बरोबर आहे. हा, अणुचे अंतरंग हा सायन्स मधला घटक अवघड जातोय, युट्यूब ओपन कर, सर्च कर Harish Shinde Laturkar अणुचे अंतरंग, तुम्हाला अणुच्या अंतरंगाचा जो व्हिडिओ आहे क्वेश्चन बँकचा तो येऊन जाईल. फॉर एक्झाम्पल तुम्हाला इतिहास भूगोल तुमच्या शाळेतल्या शिक्षण शिकवलेलं समजत नसेल किंवा कठीण जात असेल तर सर्च करायचं. हा, सर्च कर Harish Shinde Laturkar सविनय कायदेभंग, सर्च कर Harish Shinde Laturkar अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा, सर्च कर Harish Shinde Laturkar भारताची संसद, सर्च कर Harish Shinde Laturkar सागर रचना. ठीक आहे, अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. ओके, पहा तर हा जो मनोरा आहे तुमच्या समोर, हा मनोरा सोडवायचा आहे. हा मनोरा हा अक्षरांचा मनोरा दिलेला आहे. हा मनोरा तुम्हाला एन एम एस परीक्षेला दोन हजार एकवीस बावीसच्या एन एम एस परीक्षेला हा मनोरा विचारलेला मनोरा आहे.
ठीक आहे. तर हा मनोऱ्याचा अभ्यास असं करायचा का नाहीये. पहिल्यांदा प्रश्न बघायचा. प्रश्न काय मध्ये दिलेले तर बावन्न हा जो प्रश्न आहे, या प्रश्नामध्ये प्रश्नाचे प्रकार सांगितले. मनोऱ्यावर दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक म्हणजे त्या अक्षराचा, अंकाचा किंवा चिन्हांचा क्रम दिला जातो किंवा अक्षराचा, अंकाचा किंवा चिन्हांचा हा समसंबंध सांगितला जातो. ठीक आहे, हा क्रमाचा प्रश्न आहे. तर बघायचं हे अक्षर कोणतं, मी थोडं पेन वेगळी घेतो. ओके, हा तर यम कुठे बघा, यम इथं बघा यम आहे. एल कुठे आहे बघा, यम यम हा बघा एल इथे आहे. ओके, एक्स कुठे आहे, एक्स खाली आहे. डब्ल्यू कुठे आहे बघ, काय तयार होते आकृती. ओके, झाली तयार. पुढे काय रे, Z Y O N. Z कुठे आहे, Z Y O N. Okay, पुढे काय रे, W V R Q. W कुठे आहे बघा शोधा, W V R Q. Okay, मग आता ह्याचं पुढली स्टेप बघायचंय. हा काय असणार आहे आता बघा, हे बॉक्स आहेत, अशी बॉक्स झाले हे बॉक्स, हा असे बॉक्स झाले हे. तर ह्याच्या वरचा जर असेल किंवा खालचा जर असणार आहे, हे कसे शोधायचं आपण, पर्यायानुसार बघायचं. पर्याय बघा रे, I H B A, I H B A होतोय का? हा, पण हे थोडं पलीकडे सरकतोय. दुसरा पर्याय बघा, ए एक्स पी क्यू आहे का पर्याय कुठं? नाहीये, दुसरा पर्याय येत नाही. पी क्यू ए झेड बघा, पी क्यू ए झेड होतोय का? नाही होत, कारण याच्यामध्ये गॅप आहे. एक्स डब्ल्यू आय झेड बघा, एक्स कुठे आहे, एक्स डब्ल्यू आय झेड हा पण होत नाही. होतोय कोणता फक्त पर्याय? पहिला पर्याय. काय पर्याय? I H B A. म्हणजे हा असं समलंब चौकोन तयार होतो थोडक्यात, आहे का नाही? का समांतर चौकोन तयार होतो, होतो का नाही? एक समान शेप म्हणजे काय होतं, जलप्रतिबिंब होतं किंवा आरशातली प्रतिमा तयार होते किंवा समान आकृती तयार होते जे दोन्ही बाजूला. तिथे काय कोणत्या समान झाले तर समलंब चौकोन तयार झाले बघा, मग समांतर चौकोन तयार होतो, काय हे वर दोन, हा इथं तर हा इथं. ठीक आहे, उत्तर काय असणार पर्याय क्रमांक एक. चला लिहून घ्या. ओके, आपण आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. हाच मनोरा आहे, फक्त त्याचा हा दुसरा प्रश्न आहे. ठीक आहे, तर या मनोऱ्याचा दुसरा प्रश्न आहे. फक्त मनोरा हा मागच्या पानावर गेला असल्यामुळे मनोरा राईट केलेला आहे, लिहिलेला आहे. दुसरा प्रश्न काय रे, प्रश्न दिसतो clearly? Okay, B I A Z G, थोडं झूम करू का मी?
ओके, एक अजून पुरेसं आहे. मनोरा पण दिसला पाहिजे, प्रश्न पण थोडा मोठा आलेला आहे. ओके, आता बघा हा जो आहे B I A Z G, कुठे आहे B I A Z G कुठे आहे बघा, B I A B I A J कुठे आहे, जे झेड असं आहे. बरं, ई एफ डी जी आणि वरच नाही, खाली आहे का ए आहे कुठं?
हो, हाय sir.
हा इथं बघा आहे ए I,
B I A
बघा A I sorry B B I A Z Z. हे बघा अशा आकृती तयार होते. मी आकृती काढतो, हे बघा आता लक्ष द्या. तर हे बी इथं बी, हे आय, हे ए, हे झेड, हे झेड. ओके, दिसलंय? त्याचा क्रम पुढला E F E F D G C कुठे बघा, E F D C C हे बघा इथं, हे बघा E F D G C कसा क्रम आहे, E F D G C असा. ओके, हा त्यानंतर पुढे काय रे, T U S V R कुठे आहे बघा, T U S V R इथं वर आहे बघा, टी असं बघा, T U S U S V R असं असं तयार होते बघा. झालं का, असं एम तयार होतोय. ओके, त्यानंतर काय रे, पुढे शोधायचंय. आता बघा हे इकडून इकडे गेलं, इकडून आता इथं पुढलं असं पाहिजे, इथं पुढलं. ठीक आहे, कोणत्या अक्षरी पर्याय बघा, पर्याय एन येईल का रे, N O K Z Y येईल का? चेक करा, एन कुठे दिसतो तुम्हाला पर्यायामध्ये, N O K Z Y नाही येऊ शकत. व इथं पण आहे बघा N O K Z Y, अशा कृती तयार होती, अशा कृती नाही तयार होत. ठीक आहे, नंतर Q X P Y O, Q कुठे आहे, हे क्यू आहे होतं ना, हे Q X P Y O झाले होती तयार झाली का? उत्तर काय साहेब, पर्याय क्रमांक दोन. झाले झालं का? अजून एक बघा, हा हे B I A Z Z इथं आहे, चिटकून आहे बघा हे लगेच ह्याला, ह्याला चिटकून लगेच हे सुरू झाले बघा, झाले की नाही? हा उत्तर काय साहेब, पर्याय क्रमांक दोन. समजलं सगळ्यांना? कुणाला कळलं नाही मी परत सांगतो, असं जर कोणी असेल तर विचारा, मी परत सांगतो. सगळ्यांना कळालंय? अरे घाबरू नका, विचारा, कळलं नसेल तर. इथं हा इथं ते कळालंय, हा उभं राहा. हा कुठे कळालं नाही मग तुला?
पहिला प दुसरा म्हणजे पहिल्या पर्यायात ती करायचं
हा हा पहिला पर्याय कळाला नाही, ते कळालं नाही. हा आता बघ थोडस आपण मागे जाऊया.
मनोऱ्यापर्यंत आलो. आता सुरुवात बघा, म्हणजे क्रम कसा आहे ते चेक करा पहिल्यांदा. पहिले काय होतं, B I A Z J आलं होतं. हे बघ बी इथे आहे, हे B I A Z Z असं एम तयार होतंय. ओके, नंतर काय झालं, पुढचा क्रम काय होता, ई होता, E F D G C. Okay, झालं का नाही? त्यानंतर पुढचा क्रम काय आलेला आहे, T U S V R. झालं की एम तयार, एम तयार झाले आकृतीचं. नंतर काय आहे, पर्याय पर्याय होतो का रे? पहिले एन कुठे आहे बघा बरं, एन कुठे आहे, इथे आहे बघा N, N O N O कुठे काय आहे, के, के कुठे आहे, के इथं. नंतर झेड, झेड कुठे आहे, वर. होतो एम तयार नाही, म्हणून पहिला पर्याय उत्तर येत नाही. कळालंय का? आले लक्षामध्ये? ओके, आता मग दुसरा पर्याय उत्तर कसं येतो ते बघूया. आता दुसरा पर्याय काय, Q X P Y O. हे बघा क्यू इथे आहे, Q X P Y O. झालं एम तयार. उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक दोन. समजलं सगळ्यांना? शिकवलेलं समजत असेल तर काय करायचं, व्हिडिओला, चॅनलला, व्हिडिओ काय करायचा, कमेंट्स करायला विसरायचं नाही. चांगल्या चांगला व्हिडिओ कसा वाटला, टीचिंग कसं वाटलं याबद्दल अवश्य कमेंट करायचंय. ओके, चला आता आपले पहिले जे दोन आपण प्रश्न बघितले ते मनोऱ्याच्या क्रम क्रमवर प्रश्न होते. आता तो पुढचा प्रश्न दिसतो तुम्हाला, हा चोपन्न नंबरचा, हा मनोऱ्याचा समसंबंध दिलाय. काय दिलाय, समसंबंध दिलाय. तर कसा सोडवायचा, पहिल्यांदा या दोन पदामध्ये काय संबंध आहे तो पाहायचा. तोच संबंध हा तिसऱ्या पदामध्ये आणि प्रसिद्ध चिन्हाच्या पदामध्ये असतो. हे लक्षात इथपर्यंत काही डाऊट आहे नाही? ठीक आहे. आता बघा काय सांगितलंय, N L Y K P. N कुठे आहे बघा, एन इथे एक आहे, वर एक आहे. ठीक आहे, N L Y K P, N L Y K P, N L Y K P, हा N L Y K P, V तयार झाले बघा, झाले का व्ही तयार? हा, नंतर पुढे काय, T G C H R, याच्या ऑपोजिट असणार बघा, बघा T G C H R म्हणजे ह्याची जी आरशाची प्रतिमा आहे तिकडे असणार आहे, झालं का? त्याच्या आरशाची प्रतिमा इकडे तयार होणार, आपण तयार होणार आहे. हा, आता तसं शोधूया, इकडे ए I J H C कुठे आहे बघा, ए ए आय जे बघा, ए I J H C, उलट मी तयार झाले, झाले का? हा, पर्याय शोधा. आता पर्याय शोधायची गरज नाही. आता हे ए इथे आहे ना, ह्याची आरशाची प्रतिमा कुठे तयार होणार, ई ला तयार होणार, E F sorry E F L L G C आहे का बघा पर्याय.
आहे का? कसं बघितलं मी? मी प्रत्येक पर्याय चेक केला की इथं नाही, प्रत्येक पर्याय चेक करत बसलो तर आपला वेळ जाणार आहे. आपल्याला एन एम एस स्कॉलरशिपला जे सोपे प्रश्न आहेत ते कमी वेळात सोडवायचे, तीस सेकंदात वीस सेकंदात सोडवायचे. त्यामुळे काय करायचं तर ह्या जे येतात म्हणजे इथल्या ह्या व्हीच्या आरशाची प्रतिमा इथं आलेली आहे, तर या उलट्या व्हीच्या आरशाची प्रतिमा इथे येणार आहे. म्हणजे हा जरी इथून सुरुवात होत असेल, तिच्या आरशाची प्रतिमा इथून होतो. E F L J C आहे का पर्याय? आहे चौथा पर्याय. समजलंय काय सगळ्यांना? ओके, समजत असेल तर लाईक करायला विसरायचं नाही, चॅनलला काय करायचं? ओके, लिहून घ्या, लिहून घ्या सगळ्यांनी. ऑनलाईनचे विद्यार्थी प्रश्न उत्तर लिहून घ्या. ठीक आहे, पुढचा मनोरा आलाय, पुढचा मनोरा आलेला आहे. तर या मनोऱ्यावर, हा मनोरा आठवी स्कॉलरशिप परीक्षेला विचारलेला मनोरा आहे आणि या मनोऱ्यावर तीन प्रश्न विचारलेले आहेत. ओके, तर हा जो मनोरा आहे, हा जो मनोरा आहे तर या मनोऱ्यावर तीन प्रश्न आहेत, तर हे तिन्ही प्रश्न सोडवायचे आहेत. पहिला जो प्रश्न आहे तो हा प्रश्न आहे, त्या पहिल्या प्रश्नामध्ये समसंबंध दिला आहे, तो समसंबंध शोधायचा आहे, तो आपण योग्य पद्धतीने शोधूया. जरी माझा चेहरा या व्हिडिओमध्ये काळा दिसला असला तरी माझा चेहरा पाहण्यापेक्षा मी जे शिकवतोय ते पाहणं महत्वाचं आहे. तर मी शिकवतोय तिकडे लक्ष केंद्रित करा. ठीक आहे, हा ओके. तर बघा हा जो पहिला आहे पंचवीस बत्तीस बारा सदोतीस, कुठे आहे बघा रे? पंचवीस पंचवीस बत्तीस बारा सदोतीस. ओके, सापडलं? त्याच्या पुढला समसंबंध तेहतीस, हे पंचवीस, पंचवीसचे अपोजिट आरशाची प्रतिमा तेहतीस सव्वीस एकतीस सदतीस असणार आहे का? हा, पुढं मग त्याचा समसंबंध म्हणजे ह्या दोन पदाचा जो संबंध आहे तो समसंबंध तिसऱ्या व चौथ्या पदाचा असला पाहिजे. ओके, तर अडोतीस अडोतीस अठरा एकोणतीस तेवीस, अडोतीस कुठे आहे? अडोतीस अडोतीस अठरा एकोणतीस तेवीस. ओके, हा तर बघा हिची आरशाची प्रतिमा घ्यायची, काय हिची याची आरशाची ही अडोतीस आहे ना, तर ह्या लेफ्ट हँड साईड म्हणजे डाव्या बाजूला किती क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर. उजव्या बाजूला दुसरा क्रमांक कोणता आहे? चोवीस आहे. चोवीस तेरा पस्तीस एकोणतीस आहे का बघा पर्याय? किती पर्याय आहे? दुसरा पर्याय आहे. आपलं उत्तर काय असेल? दुसरा पर्याय. काय आलं का रे? लिहून घ्या, चला लिहून घ्या. आता जाऊया पुढल्या प्रश्नाकडे. पुढला प्रश्न बघा रे, तर तुम्हाला सांगितलं होतं की काही प्रश्न हे क्रमाचे असतात, काही प्रश्न समसंबंधीचे असतात. हा जो पहिला प्रश्न आहे, हा पहिला जो प्रश्न होता तो क्रमाचा होता. कसा होता? क्रमाचा होता. ठीक आहे. हा जो मनोरा आहे तो आठवी स्कॉलरशिप परीक्षेला विचारलेला मनोरा बरं का.
ओके, आठवी स्कॉलरशिपला एका वर्षी तीन प्रश्न म्हणजे सहा मार्काला मनोरा पडला होता एका वर्षी. ठीक आहे, तर बघा चौऱ्याहत्तर हा प्रश्न काय बघतोय, प्रश्न वाचा. मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या कोणती असं तुम्हाला विचारलेलं आहे. ओके, मग क्रम बघा आता कुठून संख्या चालू होते. हा अठ्ठावीस, ओके वीस, ओके वीस, पुढे अडतीस,
बत्तीस,
नंतर बत्तीस,
सदतीस, सदतीस, एकोणतीस, एकोणतीस, खाली
नंतर सदोतीस, नंतर एकोणतीस, नंतर पस्तीस, सोळा आहे का बरं सोळा, नंतर सव्वीस,
सोळा, सव्वीस,
त्याच्या पुढे काही त्याच्या पुढचे दोन प्रश्न काढायचे. आता बघा
एकवीस, पस्तीस,
समजावून सांगू द्या मला, तुम्हाला उत्तर आलं तुम्ही छान, तुम्हाला समजले कसं सोडवायचं, पण समजावून सांगू द्या व्यवस्थित. हा समजावून सांगतो. इकडे बघा आता काय करावं लागतं इथं बघा, मी थोडा वेगळा पेन घेतो. ओके, हा हे बघा अठ्ठावीस एक सोडून वीस येते, एक सोडून बत्तीस जाते, एक सोडून परत एकूण परत हा बघा अठ्ठावीस वीस बत्तीस अडतीस, ओके नंतर एकोणतीस, एक सोडून सदोतीस, लगेच सोळा, ओके नंतर सव्वीस, सव्वीस मध्ये एक सोडून पस्तीस, हा नंतर
तसं असं असं परत असं असं तसं,
म्हणजे असं असं, ओके असं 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 असं, हा मग असं गेलं पाहिजे, कुठे गेलं पाहिजे पुढे, म्हणजे एकवीस आणि पस्तीस असे.
परत पुढं, हां परत खाली, परत पुढं,
पहिला जे प्रश्न काय असं एकवीस असेल, म्हणजे ही जी क्रम आहे हा क्रम सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे, मी परत एकदा सांगतो बघा क्रम काय आहे तर आहे अठ्ठावीस. बघा हा अठ्ठावीस, अठ्ठावीस अडतीस बत्तीस सदोतीस एकोणतीस सोळा सव्वीस, मग काय असलं पाहिजे सत्तावीस प्लस पस्तीस.
एकवीस पस्तीस, एकवीस पस्तीस,
पहिली संख्या काय असणार आहे एकवीस, सॉरी एकवीस, दुसरी संख्या असतं पस्तीस. उत्तर काय आपलं पर्याय क्रमांक चार. येते लक्षात? अत्यंत सोपे, म्हणजे बुद्धिमत्तेमधला सर्वात सोपा घटक कोणता असणार आहे तर तो सर्वात सोपा घटक म्हणजे कोणता असतो? मनोरा.
मनोरे
हा अजिबात मार्क जायला नकोय, पैकी मार्क पडले पाहिजे. येते लक्षामध्ये? हा उत्तर लिहून घ्या. हा चला विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया पुढला प्रश्न. पुढला म्हणजे पंच्याहत्तर हा क्रमांक आहे प्रश्नपत्रिकेमध्ये. ही आठवी स्कॉलरशिपला विचारलेली प्रश्नपत्रिका आहे. ओके, हा तर यामध्ये बघायचंय तर वरील मनोऱ्यावरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा गट ओळखा आणि त्याचे किती पर्याय निवडा, दोन अचूक पर्याय निवडायचे. ठीक आहे, पहिलं बघूया समसंबंध दिलाय, आपण चेक करूया. ओके, लक्ष द्या रे. हा सत्तावीस, सत्तावीस कुठे रे? इथं सत्तावीस एकोणीस, ओके नंतर बारा, रेषा उडूया, रेषा उडली की आपलं थोडं समजतंय का नाही?
वर
ओके, त्यानंतर काय दिले? एकतीस सतरा बावीस. एकतीस कुठे आले? एकतीस सतरा, हे वरून सुरू झाले, दुसरे खालून सुरू झाले बघा. दुसरं काय झाले? खालून सुरू झाले. फक्त क्रम लक्षात ठेवायचा बरं का. आकृती तीच होते फक्त, पण ती वरून सुरुवात आहे, पुन्हा खालून सुरुवात करायची. तिसरं पण बघा अठ्ठावीस चौदा अडतीस. बघा अठ्ठावीस कुठे बघा, अठ्ठावीस चौदा अडतीस. आता ह्या एका पद्धतीनुसार एका पद्धतीनुसार उत्तर काय येतंय तर याचं ऑपोजिट यायचं, म्हणजे याची आरशातील प्रतिमा घ्यायची आहे. हा अठ्ठावीस काय इथून इथून सुरुवात कुठून पाहिजे? एकवीस पासून पाहिजे, म्हणजे एकवीस आलं पाहिजे. ठीक आहे, मग खालून सुरुवात करायची. इथं बघा सत्तावीस एकोणीस बारा, सुरुवात कुठून झाली? खालून झाली. एकतीस सतरा आठ बावीस, खालून सुरुवात चोवीस छत्तीस. बघा आकृती आपली झाली का म्हणण्याप्रमाणे. हा एक पर्याय आला आहे का? हा पर्याय पर्याय क्रमांक अजून एक पर्याय शोधायचे आपल्याला. हा अजून एक तो पर्याय काय असेल बघा. पर्याय अशा वेळेस पर्याय चेक करावं लागते. काय करावं लागते अशा वेळेस? पर्याय चेक करावं लागतील. बत्तीस तेवीस एकोणतीस कुठे? बत्तीस तेवीस एकोणतीस, बत्तीस तेवीस एकोणतीस हे असं दिले बघा. हे वरून खाली येते बघा असं. ओके, बरं हा पर्याय बघा एकोणतीस तेवीस बत्तीस बघा. एकोणतीस कुठे आहे? एकोणतीस तेवीस बत्तीस आला बघा. कोणता पर्याय योग्य वाटतो रे?
एकोणतीस तेवीस बत्तीस.
म्हणजे काय तर सत्तावीस एकोणीस बारा असं वरून खाली आणतं, हे खालून वर गेलंय. ठीक आहे, तर हे अठ्ठावीस चौदा अडतीस असं वरून खाली हे खालून वर गेलं, एकोणतीस तेवीस बत्तीस परत. तर हा पर्याय थोडासा योग्य वाटतोय. तर चौथा पर्याय सुद्धा चेक करून बघूया ना, बरोबर काय आपलं चुकलं नाही पाहिजे. चौथा पर्याय सुद्धा आपण काय करूया, चेक करून बघूया. तर सदोतीस एकोणतीस सोळा कुठे बघा, सदोतीस, हा सदोतीस एकोणतीस सोळा वरून खाली आले. अरे नाही, आपण पाहिजे खालून वर, म्हणजे कोणता असणार आहे? परत मी समजावून सांगतो. हा तर तिसरा पर्याय काय येणार परत सांगतो मी समजावून बघा. लक्षात परत पहिल्यापासून सांगतोय. सत्तावीस एकोणीस बारा त्याचा संबंध आहे एकवीस सतरा बावीस, म्हणजे सुरुवात वरून खाली आली मग खालून वर गेला पाहिजे. हा खालून वर गेले फक्त दोनच पर्याय आहेत, दुसरा आणि तिसरा. दुसरा पर्याय काय एकोणतीस ते बघा एकोणतीस तेवीस बारा, कळतंय काय? खालून वर गेलेला एकोणतीस तेवीस बारा. उत्तर काय असेल पर्याय क्रमांक दोन आणि तीन. समजलंय? समजतंय सगळ्यांना? ओके, समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब करत नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या वर्गमित्रांशी हा व्हिडिओ शेअर करा आणि एन एम एस व स्कॉलरशिपचे वेगवेगळे गणित व बुद्धिमत्ता विषयाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. आपलं स्लोगन ठरले, फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर एखादा घटक गणितातला समजत नसेल, एन एम एसचा असेल किंवा स्कॉलरशिपचा असेल, फॉर एक्झाम्पल एक उदाहरण घेऊयात, आम्हाला वर्तुळ हा घटकातले प्रश्न सुटत नाहीयेत स्कॉलरशिपमध्ये एन एम एस मध्ये, काय करायचं? युट्यूब ओपन कर, सर्च कर Harish Shinde laturkar, पुढे वर्तुळ असं टाक पुढे तुमच्या फक्त.
वर्तुळ टाकले तुला ते वर्तुळाचे वर्तुळ, वर्तुळाचे गुणधर्म, वर्तुळ कंस याचे सगळे तुला व्हिडिओ तुला युट्यूबला मिळून जातील. सोपं आहे एकदम.